सत्यराज मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्ट कबनूर यांच्यातर्फे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन रोजी नवीन लायब्ररीचं उद्घाटन इचलकरंजी मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले, कबनूर ग्रामपंचायत सदस्य सौ वैशाली कदम, निलेश पाटील, मधुकर मणेरे, सुधाकर मणेरे, बबन केटकाळे, ट्रस्टचे अध्यक्ष अनिकेत लोखंडे, अजय अडके, विजय भोसले, अमोल खांडेकर, संतोष पाटील, दीपक पाटील, अमोल सुतार, चंद्रकांत ताराळेकर, आनंद धनगर, पंकज धनगर, उदय मस्के, राहुल कदम, अक्षय पाटील, विनायक भोसले, रमजान मुजावर, आशिष पाटील, सत्यम खांडेकर, दादासो कांबळे व संस्थेचे सर्व सभासद सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.